कोपरगाव येथील संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट संचलित Sanjeevani college of pharmaceutical education and research अर्थात D pharmacy, B pharmacy, M pharmacy व पी एच डी सेंटरला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाच्या बेस्ट कॉलेज अवॉर्ड या पुरस्काराने आज सन्मानित करण्यात आले. कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रभारी कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, प्रभारी कुलसचिव डॉक्टर विजय खरे यांच्या हस्ते व सिनेट मेंबर राजेंद्र विखे यांच्या उपस्थितीत संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सचे अध्यक्ष नितीन कोल्हे, मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, महाविद्यालयाचे डायरेक्टर डॉक्टर विपुल पटेल, विभाग प्रमुख, डीन, रजिस्ट्रार आदींनी हा पुरस्कार स्वीकारला. या पुरस्काराने संजीवनीच्या शिरपेचात अधिकचा एक मानाचा तुरा रोवला गेला आहे, अशी माहिती महाविद्यालयाच्या वतीने अधिकृत सूत्रांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. या पत्रकात पुढे म्हटले आहे की, संजीवनी फार्मसी महाविद्यालयाने आतापर्यंत अनेक कीर्तिमान स्थापित करत महाराष्ट्रातच नव्हे तर देशात एक दर्जेदार वेगळे स्थान निर्माण केले आहे. कारण हे महाविद्यालय विना अनुदानित फार्मसी संस्थांमधील ॲटोनॉमस दर्जा प्राप्त करणारे देशातील नववे, महाराष्ट्रातील पहिले महाविद्यालय ठरले आहे. देशपातळीवर भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाकडून या महाविद्यालयास एकशे एक एकशे पंचवीस रँक बँड हे N I R F ranking मिळालेले आहे. अशा अनेक बाबी महाविद्यालयाच्या जमेस आहेत. या सर्व बाबींचा परिपाक म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत पुणे, अहमदनगर व नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या engineering, pharmacy, M B A आदी सर्व संस्थांमधून संजीवनी फार्मसी महाविद्यालय हे चालू वर्षीच्या बेस्ट कॉलेज अवॉर्ड या पुरस्काराचे मानकरी ठरले. विद्यापीठ नियुक्त समितीने अनेक निकषांची पुराव्यासहित शहानिशा केली. यात प्रामुख्याने नामांकित कंपन्यांमध्ये संस्थेच्या ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाच्या प्रयत्नाने विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या नोकऱ्या, विद्यापीठ मान्यता प्राप्त पी एच डी सेंटरमधून होणारे संशोधन, महाविद्यालयातील पी एच डी गाईड्सच्या मार्गदर्शनाखाली पी एच डी करत असलेले संशोधक, विद्यार्थ्यांची संख्या, विविध उद्योगांशी केलेले सामंजस्य करार व त्यांची फलनिष्पत्ती, विद्यार्थी व शिक्षकांनी सादर केलेले शोध निबंध, विद्यार्थ्यांमध्ये कौशल्ये विकसित करण्यासाठीचे प्रयत्न, पुढील पाच वर्षाचा महाविद्यालयाचा कृती आराखडा, उद्योग जगताची अधिक माहिती होण्यासाठी तज्ज्ञ व्यक्ती तसेच माजी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन, परिषदा, पूर्ण क्षमतेने होणारे प्रवेश, विद्यार्थ्यांची इंटर्नशिप अशा अनेक बाबी तपासण्यात आल्या. विशेष करून पर्यावरण संवर्धनासाठी वापरण्यात येणारी सौर ऊर्जेवरील वीज, कॅम्पसमध्ये हिरवीगार वनराई, पालापाचोळा व इतर टाकाऊ वस्तूपासूनची खतनिर्मिती, उत्कृष्ट मेंटर सिस्टीम आदी बाबींनी विद्यापीठाच्या समितीचे लक्ष घे वेधून घेतले.
दर्जा व गुणवत्तेशी कधीही तडजोड करायची नाही. काळानुरूप प्रत्येक क्षेत्रात बदल होत असतात. ते अंगीकारून सध्याच्या पद्धतीमध्ये बदल करणे अनिवार्य असते. नाहीतर बदल आपल्याला बदलण्यास कारणीभूत ठरतात. उद्योग जगत आणि शैक्षणिक संस्था यांच्यात समन्वय ठेवून विद्यार्थ्यांनी शिक्षण पूर्ण झाल्यावर स्वावलंबी झाले पाहिजे, अशी शिकवण संस्थेचे संस्थापक माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांची असायची. त्यांच्या संकल्पनेनुसार संजीवनी फार्मसी महाविद्यालयाने ॲटोनॉमस दर्जा प्राप्त केला. आजचा पुरस्कार हा स्वर्गीय कोल्हे यांच्या शिकवणीचे फलित आहे. हा पुरस्कार आम्ही स्वर्गीय कोल्हे यांच्या स्मृतीस समर्पित करत आहोत, असे संस्थेचे अध्यक्ष नितीन कोल्हे यांनी म्हटले आहे.